Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यातील योजना सत्यात उतरविण्यासाठी त्यांना पुन्हा संधी द्या, हाळवणकर. शेतकऱ्यांना केंद्र सरकारने सन्मान निधी दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यात गरिबांसाठी अनेक नवनवीन योजना आहेत. ते सत्यात उतरविण्यासाठी त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कोरोची, तालुका हातकणंगले येथील सभेत सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, देशामध्ये मोठ्या प्रमाणात अन्नधान्य शेतकरी पिकवतात. त्या पिकाला जागतिक मार्केट उपलब्ध करून देण्याचे काम पंतप्रधान मोदी यांनी केले. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी ते सतत सक्रिय आहेत. त्यांच्या हातात देश सुरक्षित आहे. याबरोबरच महिला, मुले व ज्येष्ठ नागरिकांसाठीही त्यांनी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे धैर्यशील माने यांच्या रूपाने त्यांना पुन्हा संधी दिल्यास ते अधिक जोमाने देशाला पुढे नेतील. DB Piste म्हणाले, धैर्यशील माने यांनी मतदारसंघात अनेक कामे केली आहेत. कोरोची गावाच्या विकासासाठी त्यांना पुन्हा संधी देण्याची गरज आहे. यावेळी कोरोची सरपंच संतोष भोरे, DB Piste, Pratap Patil, Sachin Powale, Ramesh Patil, Sangeeta Kamble, Chandrakant Chougule, Sarita Kadale, Sunil Naikwade, Sanjay Toraskar, Abhijit Gurav, Abhijit Sutar, Ravi Gondkar, Abhijit Awale, सभेचे आयोजक दीपक पाटील, महेश पाटील, प्रवीण पाटील, मनोज तराळ, अमित जावळे, अरुण कुंभार आदी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.